बीड जिल्ह्यातील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. धारूर तालुक्यातील धुनकवाड गावातील लहान मुलांना आपला जीव धोक्यात घालून शाळेत जावं लागत आहे. चिमुकल्यांचा शाळेचा प्रवास आजही धोक्याचा असून ओढ्यातील गुडघाभर पाण्यातून आणि दाट झाडीतून वाट काढत विद्यार्थी दररोज शाळेच्या दिशेने पायपीट करत आहेत. पावसाळ्यात तर ओढ्याला पूर येतो आणि शिक्षणाचा मार्गच बंद होतो. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे की लहान मुले घनदाट जंगलातून शाळेत जात आहेत आणि पावसाच्या पाण्यामुळे रस्ता पूर्णपणे भरला आहे. मुलांना पाण्यातून वाट काढत जावे लागत आहे. धुनकवाड गावातील ही परिस्थिती आता प्रशासकीय उदासीनतेचा आणि मूलभूत सुविधांच्या अभावाचे भीषण वास्तव्य आहे. गावात पक्का रस्ता किंवा पूल नसल्यामुळे मुलांना दररोज या जीवघेण्या परिस्थितीतून जावे लागते. शेतीच्या वादातून भावानेच भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जालना तालुक्यातील पानशेंद्रा गावात ही घटना घडली असून यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. सचिन सुधाकर पाचरणे वय वर्ष बत्तीस असं मृत व्यक्तीचे नाव आहे, तर दत्ता सुधाकर पाचरणे वय वर्ष बावीस असं आरोपी भावाचं नाव आहे. भावानेच भावाची हत्या केल्याने गावात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सचिन पाचरणे याला दारू पिण्याचे व्यसन होते, त्यामुळे तो नेहमी शेतीच्या वाटणीचा विषय काढायचा. शिवाय त्यातून नियमित वाद करणे हे त्याचे कामच होते. हा वाद अनेक वेळा विकोप्याला जात होता. मोठ्या भावाच्या या वर्तणुकीमुळे छोटा भाऊ दत्ता हा वैतागला होता. यातून वारंवार होणाऱ्या कौटुंबिक कलहाला कंटाळून या दोघांचे वडील सुधाकर पाचरणे यांनी जवळच्या नातेवाईकांना बोलवून घेतले होते. ही मीटिंग त्यांनी पानशेंद्रा या गावी बोलावली होती. त्यानंतर नातेवाईक व कुटुंबियांच्या समन्वयातून दोनही भावांना शेतीची वाटणी करून देण्यात आली. मात्र वाटणी पत्रासाठी सचिन हा रजिस्ट्री कार्यालयात आलाच नाही. त्यानंतर त्याने दारू पिऊन लहान भाऊ दत्ता याच्याशी वाद घातला. या वादाचे पर्यावरण हाणामारीत झाले. यावेळी मोठा भाऊ सचिन याने लहान भावाला मारण्यासाठी लाकडी दंडा आणला. झटापटीत लहान भाऊ दत्ता याने तो लाकडी दांडा हिसकावून घेत मोठ्या भावाला मारहाण सुरू केली. डॉक्टरांनी किडनी प्रत्यारोपणाचा सल्ला दिला असता तथापि आर्थिक अडचणींमुळे त्यांच्यावर उपचार करू शकले नाहीत. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. दाक्षिणात्य सिनेसृष्टीला एकाच आठवड्यात दुसरा धक्का बसला आहे. तेलुगू चित्रपटाचे विनोदी कलाकार अभिनेता फिश व्यंकट म्हणजेच व्यंकट राजा यांचे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. ते गेल्या अनेक महिन्यांपासून किडनीवर उपचार करत होते. त्यांच्यावर डायलिसिस सुरू होते आणि अलीकडेच त्यांचे शरीर कमकुवत झाल्यामुळे व्हेंटिलेटरवर त्यांना ठेवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ते गब्बर सिंग आणि डी जे टिल्लू मधील त्यांच्या अभिनयासाठी ओळखले जात होते. फिश व्यंकट यांच्या विनोदी भूमिकांसाठी चित्रपटसृष्टीत ते प्रसिद्ध होते.
दिल्लीतील द्वारका येथे करण देव याच्या संशयास्पद मृत्यूचे गूढ उकललेले आहे. हे एक सुनियोजित हत्याकांड असल्याचेही सिद्ध झाले आहे. पत्नीने आपल्या दिराच्या मदतीने पती करणची हत्या केल्याचे उघड झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करणच्या पत्नीने त्याला आधी झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या, मात्र त्यानंतर ही करणचा मृत्यू झाला नाही. मग तिने पुढे प्रियकर असलेल्या आपल्या दिरासोबत मिळून त्याला विजेचा शॉक दिला. अशा पद्धतीने त्याला ठार करण्यात आले. पोलिसांनी पत्नी आणि तिच्या प्रियकराला आणि तिचा जो दीर होता त्यांना ताब्यात घेतले. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशा पद्धतीने पतीला ठार करण्याचा कट रचण्यात आला होता. विशेष म्हणजे याची संपूर्ण स्क्रिप्ट इंस्टाग्राम चॅटवर रचली गेली. यामध्ये पत्नीने दिरासोबत मिळून पतीला संपवण्याचा कट रचला. हत्येपूर्वी समोर आलेले चॅट एखाद्या थ्रिलरपेक्षा काही कमी नाही. हत्येनंतर पत्नीने आपल्या सासरच्या मंडळींना बोलावून निरागसपणे सांगितले, करणचा मृत्यू झाला आहे. मात्र करणचा धाकटा भाऊ कुणालला संशय आला. त्याने तिचे चॅट वाचले आणि पोलिसांना पुरावे दिले. हे चॅट करणचा चुलत भावाच्या मोबाईलमध्ये सापडले होते. सोलापूर जिल्हा म्हटलं म्हणजेच मोहिते पाटील घराण्याचं नाव आपोआपच तोंडावर येतं. या घराण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची एक ताकद जिल्ह्यात होती, पण काही काळ हे घराणे राष्ट्रवादी काँग्रेसपासून दुरावले होते. त्यांनी भाजपाची साथ दिली होती. एक प्रकारे मोठं खिंडार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला पडले होते. राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्ह्यात झालेली वाताहत याला एकच व्यक्ती कारणीभूत असल्याचं माढ्यांचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितले आहे. त्यांनी अजित पवारांचे नाव घेत त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची दोन हजार नऊ पासून ते दोन हजार चोवीस या काळापर्यंत वाट लागली गेली असं मोहिते पाटील म्हणाले. अनेक लोक कात्री घेऊन बसले होते, ज्यांच्या त्रासामुळे आम्ही शरद पवार साहेबांपासून लांब गेलो, अशी कबुली धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली. मात्र दोन हजार चोवीस साली जयंत पाटील यांच्यामुळे आम्ही पुन्हा पक्षाच्या जवळ आलो, म्हणून सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक आमदार आणि खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले, असे सांगत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांचे नाव न घेता त्यांना डिवचले आहे. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात मोठे चढउतार पाहायला मिळत आहेत. आज सोनं चांगलंच महागलं आहे. या भाववाढीमुळे सोन्याचा दर एक लाखांच्या पुढे गेला आहे. सोने हा धातू फारच मौल्यवान आहे. या धातूपासून वेगवेगळे दागिने बनले जातात. विशेष म्हणजे भारतात तर सोन्याच्या दागिन्यांना चांगलीच मागणी असते. गेल्या काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या दरात मोठे चढउतार पाहायला मिळत आहेत. आता पुन्हा एकदा सोन्याचा भाव वाढला असून यावेळी वाढीमुळे सोनं थेट एक लाखाच्या पार गेलंय. जळगावच्या सराफ बाजारात सोन्याच्या दरात आठशे रुपयांनी वाढले आहे. त्यामुळे आता सोन्याचा दर थेट एक लाख रुपयांच्याही पुढे गेला आहे.
सोनं थेट आठशे रुपयांनी वाढल्यामुळे आता दागिने करताना जास्त पैसे मोजावे लागणार. या भाववाढीनंतर सोन्याचा दर जी एस टीसह एक लाख एक हजार रुपयांवर पोहोचला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींमुळे सोन्याचे दर वाढले असून भविष्यातही सोन्याच्या दरात चढ उतार पाहायला मिळणार आहे. दरम्यान सोन्याचा भाव आता वाढत असल्याने हा एक गुंतवणुकीसाठी चांगला पर्याय ठरू शकतो असेही बोलले जात आहे. तर दागिने करणाऱ्यांच्या खिशाला मात्र भाववाढीमुळे झळ बसणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.